नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आज आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण घनसावंगी तालुक्याच्या दृष्टीने एका रोखठोक अशा महत्वाच्या विषयावर जी आहे ती चर्चा करणार आहोत. त्या विषयाचं शीर्षक आहे तुझे माझे करमेना आणि तुझ्या वाचून रावेना. तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मला आज तालुक्याला दिसून आल्यात. आज योगायोगाने तालुक्यामध्ये एक दोन कार्यालयामध्ये जाऊन आलो आणि तिथे जाऊन असं वाटलं की गेल्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये घनसावंगी तालुक्यामध्ये जी आहे ती अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीच्या अनुषंगानं तहसील कार्यालयामध्ये काय अपडेट आहे बाबा, काय चालू आहे याचं थोडंफार जे आहे ती माहिती घेण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये गेलो होतो. तिथे गेल्यानंतर चर्चा केली, तिथून काही गोष्टी ज्या आहेत त्या कळाल्या आणि नंतर मग असं वाटलं की आता चला तालुका कृषी अधिकारी कार्यालय तेथेही जावं. तिथे गेल्यानंतर बराच वेळ जो आहे तो करावा लागला. तालुका कृषी अधिकारी म्हणले येतोय, पण बराचसा वेळ गेला आणि नंतर अक्षरशः बऱ्याच वेळ गेल्यानंतर परत फोन केला तर त्यांच्याकडून असा रिप्लाय आला की माझी मीटिंग सुरू आहे आणि थोडासा वेळ लागेल. म्हणून मी फोनवरच दोन गोष्टी त्यांना बोललो आणि तिथून निघून आलो. आणि म्हणूनच मला असं दिसून आलंय की तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच परिस्थिती जी आहे घनसावंगी तहसील कार्यालयामध्ये तहसील विभाग आणि कृषी विभाग यांच्यावरून मला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दिसून यायला. कारण अतिवृष्टी अनुदान शासनाकडून मंजूर झाले, या संदर्भात जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी बैठकाही घेतल्या. त्यामध्ये तहसीलदार जे असतील तालुक्याचे त्यांनाही बोलावण्यात आलं होतं, तालुका कृषी अधिकारी त्यांनाही बोलावण्यात आलं होतं आणि या बैठकामध्ये सगळ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या, ताबडतोब तात्काळ जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या संदर्भानं जे आहेत त्या तुम्ही याद्या अर्जंट बनवून जे आहेत त्या पाठवा. आणि ही बैठक होऊ नये घनसावंगी तालुका जो आहे या अतिवृष्टी अनुदानापासून बहुतांश शेतकरी म्हणजे सर्वच शेतकरी जे आहेत ते वंचित आहेत. ते वंचित कशामुळे आहेत? निधी वगैरे सगळा जो आहे तो जिल्ह्याला जे आहे, कारण सुरुवातीला आपण जर बघितलं गेलं तर या अतिवृष्टीमध्ये संपूर्ण जिल्हे बसले नव्हते. मध्यंतरी विधानसभा निवडणूक जी आहे ती आचारसंहिता लागली, नंतर निवडणूक प्रक्रिया जी आहे त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये हे सगळे जे शासकीय प्रशासकीय विभाग होते हे सगळे गुंतले गेले होते. आणि नंतर परत सरकार स्थापन झाल्यानंतर काही दिवसानं मंत्रिमंडळानं काही निर्णय घेतलेत आणि तो जो एक परिपत्रक निघाला त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे जालना जिल्ह्याला अतिवृष्टीचं अनुदान जे आहे ते मंजूर झाले. आणि हे अनुदान मंजूर झाल्यानंतर जिल्हाधिकारी जे आहेत जालन्याचे श्रीकृष्ण पांचाळ यांनी या संदर्भात बैठकाचे आयोजन केलं होतं, त्या बैठकाही पार पडल्या. आणि नंतर आल्यानंतर तालुक्यामधील जे आहेत तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या याद्या ज्या आहेत त्या देणं गरजेचं आहे. त्यामध्ये फळबाग हा एक मोठा विषय आहे, कारण तहसील कार्यालयाकडून याद्या गेल्यानंतर शेतकऱ्याला अतिवृष्टीचं अनुदान मिळेल, परंतु फळबाग असेल तर थोडंसं जास्त मिळेल, म्हणून ते अपडेट करण्यासाठी जी आहे ती प्रोसेस जी आहे ती चालू होती. आणि म्हणून मी आज जे आहेत घनसावंगीच्या तहसीलदार योगिता खटावकर यांना भेटून त्या संदर्भात काय प्रोसेस चालू आहे, काय काय करतोय आपण, या संदर्भात थोडीफार चर्चा केली. त्यांच्याकडून मला असं समजलं की फळबागाच्या ज्या याद्या आहेत त्या तहसील कार्यालयाकडून अद्यापपर्यंत आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. आणि म्हणून जे आहे अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या बनवण्यासाठी, अपलोड करण्यासाठी जे आहे ते दिरंगाई होत आहे असं त्यांच्याकडून मला कळालं. आणि या ज्या सगळ्या गोष्टी घडतायत, इवन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या समोर बैठक होऊ नये अशा ज्या गोष्टी आहेत त्या मला दिसून आल्या. आणि म्हणूनच मग तहसीलदार योगिता खटावकर जे आहेत त्यांच्याशी थोडीफार जी आहे ती चर्चा केली. आणि तिथून नंतर मग म्हणलं चला तालुका कृषी अधिकारी जे आहेत पवळ जे आहेत त्यांना भेटावं म्हणून त्यांना कॉल केला, तर ते म्हणाले सुद्धा मी येतो. आणि नंतर बराच वेळ जे आहे ते आले नाहीत. मी कॉल केला, त्यांनी काही कॉल रिसीव्ह केला नाही. आणि नंतर मग मी थोडासा वेळ एक दीड एक तासभर वेळ गेल्यानंतर परत म्हणलं चला बघूया ऑफिसला जाऊन. ऑफिसला जाऊन गेल्यानंतर असं कळलं की बाबा साहेब आहेत पण त्यांची मीटिंग चालू आहे. आणि म्हणून मी परत एक बॅक कॉल केला की मला थोडंसं तुम्हाला बोलायचं होतं. आणि त्यांनी मला परत रिप्लाय सांगितलं की आता मीटिंग चालू झाली, आपल्याला थोडा वेळ म्हणजे बराच वेळ चालेल म्हणून भेटता येणार नाही. म्हणून मी त्यांना फोनवरच म्हणलं की बाबा असा असा विषय आहे, घनसावंगी तालुक्यामधील जे अतिवृष्टी अनुदान जे आहे त्या संदर्भातल्या याद्या ज्या आहेत त्या तहसील कार्यालयाकडून अद्यापपर्यंत जे आहे त्या अपडेट झालेल्या नाही, त्याचा अहवाल जो आहे तो वरिष्ठाकडे गेलेला नाही. आणि म्हणून तहसील कार्यालयामध्ये मी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस मला असं समजलं की कृषी विभागाकडून जे आहे त्या फळबागा जे आहेत त्या फळबागाच्या याद्या ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या नाहीत. आणि या संदर्भात तहसीलदार मॅडम यांनी असंही सांगितलं होतं की आम्ही त्यांना लेखी सुद्धा कळवलं होतं आणि काल परत त्यांना आमच्या कॅबिनला सुद्धा बोलवलं होतं. त्यावेळेस ते काल संध्याकाळपर्यंत याद्या देतो असं म्हणाले होते, परंतु अद्यापर्यंतही त्या याद्या ज्या आहेत त्या मिळालेल्या नाहीत. यावर तुम्हाला काय म्हणायचं, तुमची प्रतिक्रिया काय? तर त्यावेळेस तालुका कृषी अधिकारी जे आहेत पवळ यांनी असं मला सांगितलं, आम्ही काही याद्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत आणि काही याद्या ज्या आहेत त्याचं आमचं काम चालू आहे. म्हणून मला या दोन्ही विभागाबद्दल असं म्हणायचंय की या दोघांच्या याद्याच्या आणि या सर्व ज्या आहेत त्या गोष्टीमध्ये घनसावंगी तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून काही दिवस जो आहे तो वंचित राहत आहे. कारण याद्या बनवणं, याद्या पुटअप करणं, कारण पेमेंट जे आहे ते आता सरकारकडून तिकडूनच जे आहे ते त्यांच्या आधार कार्ड जिथं लिंक आहे तिथं ते सगळं शेतकऱ्यांना जे आहे त्या खात्याला मिळतंय. आणि म्हणून घनसावंगी जे तालुका आहे या तालुक्यामध्ये या याद्याच्या घोळामध्ये जे आहे शेतकरी जे आहेत ते अतिवृष्टी अनुदानापासून वंचित राहत असल्याचं जे आहे ते माझ्या निदर्शनास आलंय. आणि म्हणून वास्तव न्यूजमध्ये त्यामध्ये मग असं वाटलं की याच्या रोखठोकमध्ये आपण थोडीफार जी आहे ती समीक्षा करावी. आणि म्हणूनच एकंदरीत मला असं दिसून आले की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, म्हणजे कारण हा जे दोन्ही विभाग आहेत त्यामध्ये तहसील विभाग असेल आणि कृषी विभाग असेल, याबरोबरच ग्रामसेवक असतील ग्रामपंचायतचे, हे तिघ जण मिळून जे आहे ते पंचनामा आणि याद्या बनवण्याचं काम करतायत.
आणि यांच्या सगळ्यांचं एकत्रीकरण झाल्यानंतर त्या याद्या ज्या आहेत त्या पुटअप होत आहेत. परंतु सद्यस्थितीत घनसावंगी तालुक्यामधील अतिवृष्टी अनुदानापासून शेतकरी वंचित आहेत आणि त्या याद्या ज्या आहेत त्या याद्या वरिष्ठाकडे सादर झालेल्या नाहीत, म्हणजे अपलोड झालेल्या नाहीत. आणि अपलोड झाल्यानंतर त्यांना व्हीके नंबर येईल आणि व्हीके नंबर आल्यानंतर त्यांनी EKYC complete करायची, मेसेजद्वारे म्हणा किंवा थंब देऊन म्हणा, आणि नंतर शासनाकडून अतिवृष्टीचं अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. परंतु सद्यस्थितीत तरी घनसावंगी तालुक्यामध्ये घनसावंगी तहसील कार्यालय आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्यामध्ये तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी जी परिस्थिती आहे ती निर्माण झाल्याचं मला दिसून आलंय. कारण या दोघांकडूनही या याद्या ज्या आहेत त्या चांगल्या स्वरूपामध्ये तयार झाल्यानंतर त्या ज्या आहेत त्या ऑनलाईन पुटअप कराव्या लागतात आणि नंतर व्हीके नंबर ह्या ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत याला सुद्धा कदाचित 4-8 दिवस जातील किंवा 8-15 दिवस जातील. आणि म्हणूनच या दोन्ही जे विभाग आहेत या दोन्ही विभागामध्ये तुझे माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच परिस्थिती जी आहे ती दिसून आली. आपण दोष दोन्ही जे अधिकारी आहेत त्यांना देत नाहीत, फक्त वास्तव जे आहे ते आपण जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. मग आता तहसीलदार मॅडम जे आहेत योगिता खटावकर, त्या असं म्हणतायत की आम्हाला आता तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडून याद्याच फळबागाच्या ज्या आहेत त्या प्राप्त झाल्या नाहीत. आणि दुसरीकडे तालुका कृषी अधिकारी पवळ आहेत, हे म्हणतायत की आम्ही काही याद्या दिल्यात आणि काही याद्यावर आमचं काम सुरू आहे. म्हणून आता कोण खरं कोण खोटं याच्या पडण्यापेक्षा वास्तव जे आहे त्याच्यावर मी रोखठोक करण्याचा जो आहे तो प्रयत्न केलाय. आणि म्हणूनच या सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्यावरून मला असं वाटू लागले की खरोखरच घनसावंगी तहसील कार्यालय आणि तालुका कृषी कार्यालय जे आहे या दोघांमध्ये तुझं माझं जमेना आणि तुझे वाचून करमेना अशी जी आहे ती काय परिस्थिती निर्माण झाली की काय असंच यावरून मला दिसून आले. चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, याबरोबरच शेअर करायला विसरू नका. या तसंच असेच विविध जे व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही नक्कीच करा. काही वाटत असेल तर मलाही माझाही नंबर त्याच्यावर आहेच, त्याच्यावरही तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया काही मेसेजद्वारे कळू शकतात किंवा डायरेक्टली कॉलही करून काही जर समस्या असतील, काही तुम्हाला वाटत असेल तर तेही सांगू शकतात. वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. परत असंच वेगवेगळे विषय जे आहेत ते आपण घेऊन वास्तव न्यूज रोखठोकमध्ये परत भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.